अल्पसंख्याक मंडळाचे जावेद सय्यद आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल अमित धाक्रस यांनी त्यांचे अभिनंदन केले.
To you, happy birthday to you Javed, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है यार. Happy birthday to you Javed, happy birthday to you Syed.
आज यहाँ पर सब आए, मैं आपका तहे दिल से इस्तकबाल करता हूँ, स्वागत करता हूँ. आज शहर कार्यालय में हमारे मुस्लिम भाई बड़े तादाद में भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रहे हैं. हमारे शहर के अध्यक्ष अमित धाकरस जी, उनकी उपस्थिति में वरिष्ठ कार्यकर्ता अजहर भाई काजी, वरिष्ठ कार्यकर्ता हमारे रियाज सर और हमारे वरिष्ठ कार्यकर्ता मुकीम भाई, इनके उपस्थिति में कल्याण के मुस्लिम कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रहे हैं. मैं अभी यहाँ पे आपके सबके सामने जावेद सय्यद उनको विनती करता हूँ कि वो आए.
भारतीय जनता पार्टी जुने कल्याण मंडळात जावेद सय्यद आणि त्यांच्या सर्व जवळच्या लोकां व्यक्तींनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प- प्रवेश घेतलेला आहे. मला असं वाटतं, जावेद आणि मी मागच्या टर्ममध्ये एकत्र काम केलं होतं आणि नंतर ते आम्हाला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते. परंतु पुन्हा एकदा त्यांचं आम्ही ब्रेन वॉशिंग करून भारतीय जनता पार्टीचं महत्त्व कसं आहे ते पटवून दिल्या कारणाने ते पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश घेत आहेत. आणि मला असं वाटतं, त्यांच्यावर एक फार मोठी जबाबदारी असणार आहे. या आपल्या जुने कल्याण मंडळामध्ये बावीस बूथ असे आहेत की तिथे अल्पसंख्याकांचं वर्चस्व जास्त आहे आणि ते बांधण्यासाठी मला नक्कीच तुमच्या सगळ्या टीमचा उपयोग होईल आणि तुम्ही ते कराल अशी मी आज आशा व्यक्त करतो आणि पुन्हा अल्पसंख्याक आघाडीला सगळ्या या शुभेच्छा देतो. आणि उद्या काही कार्यक्रम आहे अल्पसंख्याक आघाडीचा, आपण एक पदनियुक्ती सोहळा या कल्याण जुने कल्याण मंडळाचा ठेवलेला आहे, त्यात आपण सामील व्हावं.